नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात दिनांक चार एप्रिल रोजी संवर्ग एक व दोनकरिता एक नवीन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर काय दिलेलं आहे या परिपत्रकामध्ये हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. प्रति Vinsys I T Services Private Limited, Pune. विषयामध्ये काय दिलं आहे बघा. विशेष संवर्ग भाग एक व विशेष संवर्ग भाग दोनमध्ये मोडणाऱ्या शिक्षकांना जिल्हाअंतर्गत बदलीसाठी अर्ज करताना सेवा कालावधीच्या अटीबाबत. म्हणजेच संवर्ग भाग एक व संवर्ग भाग दोन मध्ये मोडणाऱ्या शिक्षकांकरिता किती सेवा कालावधी दिलेला आहे याबद्दलचं हे परिपत्रक आहे. संदर्भ दिलेले आहेत. दिनांक एकवीस दोन दोन हजार एकोणवीस, दिनांक तेवीस अकरा दोन हजार बावीस रोजी निघालेल्या पत्राचा संदर्भ दिलेला आहे. त्याचप्रमाणे दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी जे पत्र निघालेलं होतं त्याचासुद्धा संदर्भ देण्यात आलेला आहे. महोदय, उपरोक्त विषयाबाबत या विभागाच्या दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार विशेष संवर्ग भाग शिक्षक भाग एक व विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन अंतर्गत बदलीसाठी विनंती अर्ज सादर करण्याकरिता या विभागाचे दिनांक तेवीस अकरा दोन हजार बावीस रोजीचे पत्र रद्द करून शासनाच्या दिनांक एकवीस दोन दोन हजार एकोणवीस रोजीच्या परिपत्रकामधील तरतुदी कायम असल्याबाबत संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन पत्रान्वये आपणास कळविण्यात आले आहे. उपरोक्त दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये सूचित केल्यानुसार शासनाच्या दिनांक एकवीस दोन एक दोन हजार एकोणवीस रोजीच्या परिपत्रकामधील तरतुदीनुसार विशेष संवर्ग शिक्षक भाग एक व विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन अंतर्गत बदलीसाठी प्रथमतः विनंती अर्ज सादर करण्याकरिता विद्यमान शाळेतील तीन वर्षे सेवेची अट लागू राहणार नाही असं म्हटलं गेलेलं आहे बघा. उपरोक्त सूचनेच्या अनुषंगाने विशेष संवर्ग भाग एक व विशेष संवर्ग भाग दोनमधील शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करण्याकरिता तात्काळ सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी व त्याप्रमाणे केलेल्या कार्यवाहीचा अहवाल शासनास सादर करण्याची आपणास विनंती आहे.
उपसचिव नीला रांडे, महाराष्ट्र शासन यांच्या सहीनिशी हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. आपणास माहिती समजलीच असेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन परिपत्रकासह. धन्यवाद.